लक्ष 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 लक्ष.
वर्ग तीन व चार रोजंदारी कर्मचाऱ्यांचे राजुर प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन, तात्काळ नियुक्ती आदेश देण्याची मागणी. सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी आश्रमशाळांमध्ये काम करणाऱ्या वर्ग तीन आणि वर्ग चार चे रोजंदारी कर्मचारी अद्यापही नियुक्ती आदेशाविना कार्यरत आहेत. सोळा मे दोन हजार पंचवीसपासून शासकीय आश्रमशाळांचे कामकाज सुरू असून कर्मचारी अपुऱ्या संख्येमुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. गेल्या तेरा ते चौदा वर्षापासून नियमितपणे रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना तात्काळ आदेश देण्यात यावेत, या मागणीसह विविध प्रश्नांवर प्रकल्प अधिकारी राजूर यांना निवेदन सादर करण्यात आलं. या निवेदनामध्ये शासनाच्या बाह्यस्रोताद्वारे शिक्षक व वर्ग चार कर्मचाऱ्यांची भरती करण्याच्या निर्णयाचा तीव्र निषेध करण्यात आला. हा आदेश आदिवासी भागातील गोरगरिबांच्या रोजगारावर गदा आणणारा अन्यायकारक आहे. आर्थिकदृष्ट्या हलाखीच्या परिस्थितीत असलेल्या सुमारे एकशे चाळीस ते एकशे पन्नास कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांचे भविष्य या रोजंदारीवर अवलंबून आहे. शासनाने या रोजंदारी कर्मचाऱ्यांचे नियुक्ती आदेश देऊन त्यांच्या नोकरीचे संरक्षण करावं, कायमस्वरूपी आदेश द्यावेत, अशी ठाम भूमिका यावेळी मांडण्यात आली. सदर मागणी माजी आमदार वैभवभाऊ पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत महादू घाणे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तुकाराम खाडे, बाजीराव संगभोर तसेच वर्ग तीन व चार कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी Kishor Chaudhari sir, Shivram Tambekar sir, Popere sir, Kunal Navali, Devram Bhangare, Pradeep Deshmukh, Varsha Potkule, Dhanashree Ghane, Reshma Bhangare, Hausabai गोंदकेसह अनेक रोजंदारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी प्रकल्प अधिकारी बोकड मॅडम यांच्याशी सविस्तर चर्चा झाली. मुख्याध्यापकांना आदेश देऊन नियमितपणे काम करणाऱ्यांवर अन्याय न करता रोजंदारी कर्मचाऱ्यांना प्रथम प्राधान्याने नियुक्ती आदेश द्यावेत, अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. आदिवासी विकास विभागाने एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जो अन्यायकारक बाह्य स्रोताचा आदेश दिला, त्याविरुद्ध सर्व आदिवासी आमदार व शिक्षक आमदार यांनी पावसाळी अधिवेशनात मुद्दा मांडून रोजंदारी शिक्षकांना न्याय मिळवून द्यावा व हा आदेश रद्दबादल करण्यासाठी सरकारला भाग पाडावे, अशी मागणी महाराष्ट्रातील तमाम आदिवासी जनता करत आहे. जर शासनाने हा बाह्यस्रोत भरतीचा आदेश रद्द केला नाही तर प्रकल्प कार्यालयासमोर सर्व कुटुंबासह आंदोलन छेडण्याबरोबरच आमरण उपोषणाचा व आत्मदहनाचा इशारा रोजंदारी कर्मचारी व संघटनेकडून देण्यात आला आहे.
निषेध जाहीर करत आहोत. खरं म्हटलं तर ह्या पत्रांनी आपल्या रोजंदारीवर खूप मोठी गदा आणलेली आहे. खूप अवघड प्रश्न आपल्यासमोर उभा मांडलेला आहे, तर तो सोडवण्यासाठी आपल्याला डॉक्टर साहेब मदत करत आहेत. आज आपले या ठिकाणी या सर्व रोजंदारी बांधवांचा रोजीरोटीचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. काही बांधवांनी दहा दहा वर्ष सेवा केली, अगदी कसोशीनं प्रयत्न करून अगदी दुर्मिळ भागामध्ये, अगदी ग्रामीण ग्रामीण भागामध्ये आदिवासी मुलांना शिकवण्याचं काम केलं. त्यांच्या आरोग्याचा प्रश्न असेल त्या प्रश्नाच्या सगळ्या समस्या त्यांनी सोडवल्या, त्यांची सगळी निगा केली. आणि आज शासनानं आपल्याला कोणतीही पूर्वसूचना न देता, कोणत्याही प्रकारचं पूर्वकल्पना न देता आपल्या विरोधात असा जी आर काढला आणि आपला रोजगार हिरावून घेतला. तर त्या संदर्भात आपण साहेबांच्या मार्फत त्यांचा पू त्या जे पत्राचा पूर्णपणे निषेध करत आहोत.
आताच माझे सहकारी बांगरे सरांनी या ठिकाणी सूचना मांडली की आमचे सर्व वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी हे सध्या शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीसमध्ये सगळे कार्यरत होते आणि शासनानं आम्हाला पूर्ण कल्पना न देता अचानकपणे त्या ठिकाणी जो एकवीस मेचा जो पत्र काढला, याच्या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज जाहीर निषेध या ठिकाणी माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाजसेवक डॉक्टर आनंदजी घाणे साहेब व त्यांचे सहकारी आलेले खाडे साहेब व सगबोर साहेब यांच्या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी पी ओ कार्यालयासमोर या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
शासनाला आमची विनंती, आमच्या प्रमुख मागण्या आहेत तशा की हे सगळे रोजंदारी बांधव तो जी आर रद्द करावा आणि आमचे सगळे रोजंदारी बा बांधव मागच्या सत्रामध्ये जसे कार्यरत होते तसे ते जसे तसे पुढच्या सत्रामध्ये कार्यरत करावेत. आदिवासी मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, तरी त्या सगळ्या गोष्टीला पाठबळ करणारे हे लोक आहेत, तर यांचा तत्परतेने विचार व्हावा अशी आमची शास सरकारकडे मागणी आहे.
गंगोनके गेले बारा वर्ष, जवळजवळ बारा दोन हजार बारापासून आत्तापर्यंत कार्यरत आहे. तेव्हा मला आदेश मिळावा अशी माझी विनंती आहे. माझ्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. एवढेच मी शासनाला सांगू शकते.
तीन वर्ग चार कर्मचारी जो एकवीस मेचा पत्र निघाला तेव्हापासून प्रत्येकाची झोपच उडालेली आहे. कमी तटपुंजीमध्ये प्रत्येक कर्मचारी काम करत होते आणि ते प्रत्येक कर्मचाऱ्यांनी चार चार वर्ष, पाच पाच वर्ष ही आपल्या श आश्रमशाळेसाठी जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सेवा बजावलेली आहे. आणि जो पत्र निघाला त्या पत्रामुळं आजही त्यांचे एकाही कर्मचाऱ्यांचे आदेश दिलेले नाही आहेत. तर तो पत्र रद्द व्हावा व जे कर्मचारी पहिलेच कार्यरत होते त्यांनाच आदेश देण्यात यावेत, कारण त्यांच्या कुटुंबाचा हा प्रश्न आहे. धन्यवाद.
आज आम्ही माननीय प्रकल्प अधिकारी राजूर इथं माझे सर्व बंधू आणि भगिनी जे रोजंदारीचे कर्मचारी वर्ग तीन आणि चारचे आहेत ते सर्व एकत्र येऊन आम्ही माननीय बोकड मॅडम यांना एक निवेदन दिलं. का निवेदन यासाठी दिलं का गेल्या यांनी दहा बारा वर्षामध्ये जी सर्व्हिस केलेली, सेवा दिलेली आहे, या कालखंडामध्ये आज शासनाने बाह्यस्रोत म्हणून एक आदेश काढला.
अ, सो किती एक एकवीस दोन हजार एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आदेश काढला का बाह्य स्रोतावाटे भरती करावी.
एकवीस मे दोन हजार पंचवीस.
तर माझ्या सर्व बंधू आणि भगिनी आणि माझे सर्व सहकारी यांच्या वतीने मी शासनाचा या बाबतीत तीव्र निषेध करतो. शासनाने रेग्युलर भरती चालू करावी आणि आम्ही जे आज या स्तरावर माननीय प्रकल्पाधिकारी यांना जे वर्ग तीन आणि चारबाबत चर्चा केली, या चर्चामध्ये सर्व जे नियमित कर्मचारी आहेत त्यांना बाह्यस्रोता वाटे त्यांना मजुरी द्यावी. दोन, त्यांना जी म त्यांनी जी रोजंदारीमध्ये काम केलेले त्यांना शासनाने नियमित करावं. आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेले जे तेरा ते पंधरा वर्षे सर्व्हिस झालेली, म्हणजे दोन महिन्यापासून ते पंधरा वर्षे ज्यांनी ज्यांनी सर्व्हिस केलेली आहे, आज त्या मावशी दिसत आहेत, तिथे एक मावशी दिसत आहे, यांचं वय झालेलं आहे, ते लोक आज आज इथं पी ओच्या दारामध्ये शासनाकडे येऊन आणि आपली रोजंदारी मिळावी म्हणून प्रयत्न करतायत. तर यांना सर्वांना शासनाने आजच्या आज विचार व्हावा आणि हा जो आदेश काढला हा रद्दबादल करून यांना नियमित सेवा द्यावी असे मी शासनाला विनंती करतो. आणि जर समजा शासनाने कोणत्याही परिस्थितीमध्ये जर रद्द नाही केला तर ह्याच ठिकाणी हे सर्व कर्मचारी आत्महत्या करण्याचा, आत्मदहन करण्याचा इशारा देत आहेत आणि त्या इशाऱ्यामध्ये जर कोणाचं बरं वाईट झालं तर ही शासनाची आणि प्रशासनाची जबाबदारी राहील. तरी शासनाने आणि प्रशासनाने याच्याकडे गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या भावना, आमच्या महाराष्ट्रातील सर्व वर्ग तीन आणि चारच्या भावना समजून घेऊन शासनाने हा आदेश रद्द करावा, यासाठी शासनाने तत्पर आपली कारवाई करावी अशी मी शासनाला विनंती करतो. थांबतो. जय आदिवासी, जय हिंद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.